यूपीएससी परीक्षेत घवघवीत यश मिळवणारे आयुष राहुल कोकाटे यांचा डॉक्टर आंबेडकर नगर नांदेडमध्ये जाहीर सत्कार सोहळा संपन्न. आपण पाहत आहात Neta Nagari News channel. Neta Nagari News चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. आपण जर आतापर्यंत चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच लाईक व सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. नांदेड, आज दिनांक 28 एप्रिल 2025, डॉक्टर आंबेडकर नगर नांदेड येथील उपासक राहुल कोकाटे यांचा मुलगा आयुष राहुल कोकाटे यांनी यूपीएससी नागरी सेवा परीक्षा 2024मध्ये उत्तीर्ण होत अखिल भारतीय स्तरावर 513वा क्रमांक मिळवला आहे. त्याच्या या यशामुळे आज आयुषचा सत्कार समारंभ कार्यक्रम डॉक्टर आंबेडकर नगर येथे संपन्न झाला. यावेळी नांदेडमधील प्राध्यापक डॉक्टर गौतम धुतडे, पत्रकार पंढरीनाथ बोकारे, गणेश शिंगे, पॅन्थर राहुल प्रधान, विजयकुमार शितळे, मंगेश गवारे, देवानंद जोंधळे, विजय जोंधळे, सचिन आठवलेसह आलेल्या शेकडो मान्यवरांनी पुष्पगुच्छ देऊन, पुष्पहार घालून यथोच्च स्वागत सत्कार केला. खरोखरच आयुष्याने मिळवलेले हे यश डॉक्टर आंबेडकर नगर वासियांसाठीच नव्हे तर संपूर्ण समाजासाठी स्वाभिमानास्पद आहे. यापूर्वीही या डॉक्टर आंबेडकर नगरमधून डॉक्टर, इंजिनियर, प्राध्यापक, ग्रामसेवक, अधिकारी घडले आहेत, परंतु प्रथमच डॉक्टर आंबेडकर नगर नांदेडचा मुलगा आयुष हा जिल्हाधिकारी झाला. ही सर्वांसाठीच गर्वाची व अभिमानास्पद गोष्ट आहे. यावेळी आयुष यांच्याशी Neta Nagari News चॅनलने संवाद साधला. पहा नेतानगरीचे सविस्तर वृत्त.
सर, आपण हे डॉक्टर आंबेडकर नगर फुले शाहू आंबेडकर चळवळीचं नगर आहे. या एरियातूनच नांदेडपासून ते मराठवाड्यापर्यंत सर्व या ठिकाणी चळवळीचं केंद्र आहे. या एरियामधून आपण UPSCमध्ये 513वा नंबर काढलात. आज आपला या ठिकाणी सत्काराचा समारंभ होत आहे. यानिमित्त आपणास काय वाटत आहे?
सर्वप्रथम मी सगळे आलेले माझे हितचिंतक त्यांचा आभार मानतो. ते आले, त्यांनी मला इथे आशीर्वाद दिला. हे यश फक्त माझं नाही, संपूर्ण परिवाराचं आहे, संपूर्ण समाजाचं आहे. आणि ही एक फक्त पोस्ट नाही आहे, ही एक मोठी रिस्पॉन्सिबिलिटी आहे. आणि मी प्रयत्न करेल की आता ही रिस्पॉन्सिबिलिटी मी चांगलंपणे पार पाडू आणि प्रयत्न करेल की समाजासाठी मी खूप छान काम करू शकेल, जेणेकरून आपला समाज आणि आपला पूर्ण देश हे लवकरच विकसित देशाकडे वाटचाल करेल.
सर, आपण UPSCमध्ये पास झालात. आंबेडकर नगरसाठी, नांदेडसाठी, या समाजासाठी सर्व गर्वाची गोष्ट आहे. आपण येणाऱ्या विद्यार्थ्यांना काय सांगू इच्छिता?
मी काही गोष्टी सांगेल जे खूप इम्पॉर्टंट आहे आजच्या ह्याच्यात, की पहिले तर आहे की मोबाईल फोनचा यूज. मोबाईल फोन आज सगळ्यांकडे आहे, पण त्याचा वापर कसा करायचा हा त्या विद्यार्थ्यावरती आहे. खूप जण लॉकडाऊनमध्ये मूवीज, सिरीज, गेम्स याच्यात मोबाईलचा वापर केला, पण मी प्रयत्न केला की तेच सोर्सेस वापरून यूट्यूब व्हिडिओज किंवा टेलिग्रामवर काही PDFs असतील ते वाचायचं आणि तेच वाचून मी हे एक्झाम क्रॅक केली. दुसरं म्हणजे की डेडिकेशन. 8 ते 10 तास कोणत्याही फील्डमध्ये जर सक्सेसफुल व्हायचं असेल तर अभ्यास करावा लागतो, मेहनत करावी लागते. ती डॉक्टर असो, CA असो, लॉयर असो, इंजिनियर असो किंवा सिव्हिल सर्व्हिसेस असो. तिसरं आहे की पर्सिवरन्स किंवा चिकाटी. एकदा अपयश मिळेल, दोनदा अपयश मिळेल, पण जो व्यक्ती तासन तास अभ्यास करतो तो कधी ना कधी सक्सेसफुल होईलच, याची मला खात्री आहे.